अंबाजोगाई तालुक्यातील गीता या गावातील शुभांगी संतोष शिंदे या विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. सासरच्या मंडळींनी छळ केल्याचा आरोप आता माहेरच्या लोकांनी केला असून यापूर्वी आपण चार लाख रुपये दिले होते, यानंतरही दोन लाख आण म्हणून छळ सुरू होता असा दावा नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान शुभांगी शिंदेचा मृतदेह स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय अंबाजोगाईत आणण्यात आला असून तो जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असे नातेवाईकांनी सांगितले आहे. अंबाजोगाई स्वामी रामानंद तीर्थ या ठिकाणी शुभांगी शिंदे यांचा मृतदेह पी एमसाठी आणलेला आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत नातेवाईक मृतदेह ही शुभांगीचा ताब्यात घेणार नाही असे ठाम बोलत आहेत.
माझं नाव रामेश्वर सोळंके. मी मुलीचा भाऊ या, चुलत भाऊ. आणि त्यांनी संगनमताने तिचा जीव घेतला आहे असा आमचा पूर्ण अम, निष्कर्ष आहे. आणि आम्ही फिर्याद द्यायला गेला असताना त्या ठिकाणचे पी आय त्यांनी फिर्याद तर घेतली नाही, पण ते दाबदडप करू लागलेत अं, की आम्ही फिर्याद घेऊ, आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं काम करू, तुम्ही तिथं जाऊन आधी प्रेताची विल्हेवाट लावा. आणि या ठिकाणी पी एमला घेऊन आल्याच्या नंतरसुद्धा या ठिकाणी आमच्या गावचे सरपंच सुहास गवळी यांनासुद्धा दमदाटी त्या पी आयने केलेली आणि आणखीनही फिर्याद घेतलेली नाही आणि त्या आरोपीवर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही.
आता मशिनरी घ्यायला दोन लाखासाठी त्रास होता तिला, ती मी देतो म्हणलो होतो.
सतत पैशाची मागणी केली जायची आणि ती तिनं वारंवार अ, आमचे चुलते विश्वंभर सोळंके यांच्याकडे तिनं त्याची कल्पना दिलेली.
मग आपण आपल्या बहिणीला पैसे दिले का की घरी येऊन?
चार लाख रुपये आमच्या चुलत्याने दिले. विश्वंभर अ, लक्ष्मण सोळंके, विश्वनाथ लक्ष्मण सोळंके यांनी चार लाख रुपये या अगोदर अ, त्यांना दिले होते.
दिलेले आहेत तिला.
पैसे जे अ, पैसे दिले असताना तरी सुद्धा अ, छळ चालूच होता का?
हो.
आणखीन दोन लाख रुपये मागायले होते उद्या मशिनरी घेण्यासाठी.
दोन लाख रुपयाची मागणी होती, काहीतरी त्यांना मशिनरी घ्यायची होती त्यांच्या दुकानासाठी.
अ, आपल्या मुलीला काही तिच्या अ, गावाकडून काही त्रास होता का, नवऱ्याचा किंवा सासऱ्याचा?
ग- आप- नवऱ्याचा बी होता, नंदाचा आणि सासू सासऱ्याचा, आणि त्यांचा एक पार्टनर आहे त्याचा. हम्म काचगुंडी.
पार्टनर कोण आहे? हं. अ, आपल्याला ह्याच्या आधी त्या मुलीनं काही कल्पना दिली होती का?
हो, दिलती कल्पना.
हं. किती दिवसापूर्वी?
त्यांचं काहीतरी कुटाणा होता, तर म्हणले बाप्पा असं असं आहे.
हं.
असू दे म्हणलं बाई, त्यांचं त्यांचं काही असू दे, आपलं आपलं भागून जाईन. तिला पुण्याला जायचं होतं, त्याच्यामुळं हिचा काटा काढलाय.
अ, काही आल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर पोलीसवाल्यांनी काय आपल्यासोबत चौकशी किंवा पाहणी काही केली आहे का?
काहीच केली नाही.
ज्यांच्यावर आपला आरोप आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत का नाही?
नाही, घेतलाच नाही गुन्हा तर काय गुन्हा अं, दाखल करणार?
आपण अ, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलतात का?
गेलतात, गाडी घेऊन गेलतात आम्ही, तर गुन्हा घेतला नाही त्यांना.
त्या हं. संबंधित अधिकाऱ्यांनी काय आपल्याला शब्द दिला?
तिथं जा म्हणले स्पॉटला, पुन्हा बघू गुन्ह्याला, बर्दापूर पोलीस स्टेशनला
कुठल्या ठिकाणी? ही घटना कोण्या गावात घडली?
गित्त्यामध्ये.
आपण पाहत आहात की अंबाजोगाईच्या जवळ जे गीता गाव,
आणि तिच्या नंदापाशी मी आणि तिनं चार लाख रुपये दिले सर ह्याच्या अगोदर दीपोळीला,
कोणाला दिले चार लाख?
अ, तिच्या नंदाला,
हं. तुमच्या मुलीने तिच्या नंदाला चार लाख रुपये.
मुलीनं आणि मी स्वतः दोघांना तिच्या धंद्यासाठी, त्या काचगुंड्याच्या आणि त्यांच्या.
अ, धंदा त्यांचा काय होता?
अ, चष्म्याचं दुकान आहे, नेत्रेस म्हणून दुकान आहे इथं ब- ह्याचं नेत्रम शिवाजी चौकात.
नेत्रम नेत्रम शिवाजी चौकात आहे.